तुम्ही कधी पुस्तक, कादंबरी किंवा ग्रंथ यातलं काही वाचलंय का? बरं, यात फरक काय? सगळेच तर पानांवर लिहिलेले असतात आणि या लिहिलेल्या पानांचा एकत्रित संच असतो. मग या तिघांमध्ये फरक काय? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपले स्वागत. पुस्तक, ग्रंथ आणि कादंबरी हे तिन्ही शब्द लिखित साहित्याशी संबंधित असले तरी त्यांचे अर्थ आणि उपयोग वेगवेगळे आहेत. सगळ्यात पहिले जाणून घेऊया पुस्तक काय. पुस्तक हे ज्ञान, माहिती, कल्पना किंवा साहित्य यांचा संग्रह असतो. ते कोणत्याही प्रकारच्या लिखाणाचे माध्यम असू शकते. पुस्तक हे कोणत्याही विषयावर लिहिलेलं असू शकतं, जसं की इतिहास, विज्ञान, तत्वज्ञान, आत्मचरित्र, कविता, कथा यापैकी कुठलंही. काही पुस्तके लहान असतात तर काही खूप मोठीही असतात. आता जाणून घेऊया कादंबरी म्हणजे काय. कादंबरी लांब स्वरूपात लिहिलेली असते आणि यात पात्र, घटना, संवाद यांचा समावेश असतो. कादंबरी हा साहित्यातील एक प्रकार आहे जो कल्पनारम्य किंवा वास्तववादी दीर्घकथा स्वरूपात लिहिला जातो. यात अनेक पात्रे, गुंतागुंतींची कथानके आणि विस्तृत वर्णने असतात. कादंबरीमध्ये कथा विस्ताराने सांगितली जाते, त्यामुळे ती लघुकथा किंवा कथा यांच्यापेक्षा अधिक सखोल आणि विस्तृत असते. यात नायक, खलनायक, सहाय्यक पात्रे यांचा समावेश असतो. स्थळ, काळ, पात्रांचे मनोविश्लेषण आणि वातावरण यांचं तपशीलवार वर्णन केलं जातं. ऐतिहासिक, सामाजिक, प्रेमकथा, रहस्यकथा, विज्ञानकथा अशा वेगवेगळ्या प्रकारांमध्ये कादंबरी लिहिली जाते. उदाहरणार्थ शिवाजी सावंत यांची मृत्युंजय, रणजित देसाई यांची श्रीमान योगी, वि स खांडेकर यांची ययाती. कादंबरी हा साहित्याचा एक महत्त्वाचा प्रकार आहे जो वाचकांना विचार प्रवृत्त करतो, मनोरंजन करतो आणि जगण्याचा वेगळा दृष्टिकोनही देतो. सगळ्या कादंबऱ्या या पुस्तके असतात, पण सगळी पुस्तके कादंबऱ्या नसतात. आता जाणून घेऊया ग्रंथ म्हणजे काय. तर विस्तृत आणि महत्त्वपूर्ण लिखाण जे प्राचीन, धार्मिक, तत्वज्ञानात्मक किंवा शास्त्रीय विषयांशी संबंधित असते. ग्रंथ साधारणतः दीर्घ आणि गहन विषयांचा सखोल अभ्यास करून लिहिलेले असतात. उदाहरणार्थ रामायण, महाभारत, वेद, उपनिषदे, आरोग्यशास्त्रावरील चरक संहिता. तर आर्यभटीय हा गणित व खगोलशास्त्र विषयक ग्रंथ आहे. जसं प्रत्येक कादंबरी हे पुस्तक असतं, पण प्रत्येक पुस्तक कादंबरी किंवा ग्रंथ नसते, तसंच ग्रंथ हे गंभीर आणि महत्त्वाचे लेखन असते जे विशिष्ट क्षेत्राशी निगडीत असते. तेव्हा आता तुम्ही जेव्हा हातात कुठलंही पुस्तक घ्याल तेव्हा एकदा नक्की बघा ती कादंबरी आहे की ग्रंथ. तुम्ही सध्या कुठलं पुस्तक, कादंबरी किंवा ग्रंथ वाचत आहात का? आणि वाचत असाल तर ते कुठलं आणि कुठलं पुस्तक आवर्जून वाचायला हवं आम्हाला आणि आपल्या प्रेक्षक वर्गाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी VASHILA पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.